विसरता पथ साधनेचा जागृतीची हाक दे, अशा पद्धतीची एका गीताची एक ओळ आहे. या गीतामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही आपला साधनेचा पथ, साधनेचा मार्ग ज्या वेळेला विसरू त्यावेळेला असं म्हटलेलं आहे की तू आम्हाला जागृतीची हाक दे. मग हे कोणाला म्हटलेलं असेल तर कदाचित ईश्वराला म्हटलेलं असू शकते, कदाचित भारतमातेची आराधना करणारे लोक भारतमातेला सुद्धा म्हणत असतील, किंवा आपण जे विद्यार्थी असेल, जे खेळाडू असेल, जे विविध आध्यात्मिक साधनेमध्ये रत असलेले लोक असेल, कदाचित ते आपल्या गुरुला सुद्धा म्हणू शकतील. कारण हा साधनेचा जो वृक्ष आहे हा साधकाच्या तपश्चर्येवर उभा असतो. एका जंगलामध्ये एक वाटसरू चाललेला होता. जाता जाता त्याला खूप तहान लागली. एक खूप छान हिरवगार झाड होतं, त्या वटवृक्षाच्या खाली तो बसला आणि त्याला वाटलं की आता मला पाण्याने भरलेला कुंभ भेटला तर किती छान होईल. आणि त्यामुळे असा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि तो खूप आनंदित झाला. पण त्याच वेळेला काय आश्चर्य, त्याच्यासमोर एक पाण्याची सुरई आली आणि त्याला वाटलं की आता थंडगार पाणी प्यायला मिळणार आणि त्यांनी ते पाणी पिलं. त्याला खूप छान वाटलं आणि त्याचबरोबर त्याला असं वाटलं की मला जर आता वरण भात भाजी पोळी असं व्यवस्थित जेवण मिळालं तर किती छान होईल. आणि ते जेवणसुद्धा त्याच्यासमोर ताबडतोब आलं. ज्या वेळेला जेवण आलं तर त्याला असं वाटलं की अरे, या झाडामध्ये जादू आहे की इथल्या परिसरामध्ये जादू आहे. पाणी मागितलं पाणी मिळालं, चांगलं सुवासिक अन्न मागितलं सुवासिक अन्न मिळालं, असं काय आहे इथे? तर त्याची नजर गेली समोरच एका कुटीवर, म्हणजे एका झोपडीवर. त्या झोपडीकडे तो गेला. तिथे त्यांनी बघितलं तर शेणाने सारवलेल्या एका जमिनीवर एक महाराज, एक ऋषी तपश्चर्या करीत, ध्यान करीत बसले होते. तो त्यांच्याकडे गेला, त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी म्हटलं की महाराज, तुमचं शरीर इतकं कृश आहे, इतके तुम्ही अशक्त दिसत आहात आणि तुमच्या अंगावर तर काही फार कपडेसुद्धा नाही आहे. मग तुमच्याजवळ असा वृक्ष आहे की ज्या वृक्षाने मला आता थंडगार पाणी दिलेलं आहे, ज्या वृक्षाने मला आता सुवासिक अन्न खायला दिलेलं आहे, असा वृक्ष तुमच्याजवळ असताना तुम्ही असे कंदमुळे फळे खाऊन का बरं जगत आहात? त्यावेळेला ते ऋषी त्याला म्हणाले की बेटा, हा जो वृक्ष आहे हा माझ्या साधनेचा वृक्ष आहे. माझ्या साधनेमुळे या वृक्षामध्ये ही एक शक्ती निर्माण झालेली आहे की ज्यामुळे तो ज्याला जी इच्छित वस्तू पाहिजे ती तो देऊ शकतो आणि म्हणूनच तुला थंडगार पाणी आणि जेवण मिळालेलं आहे. हे ज्यावेळेला त्याला समजलं तर त्यावेळेला त्या व्यक्तीच्या मनामध्ये सुद्धा त्या ऋषीबद्दल, त्या महाराजांबद्दल एक आदर निर्माण झाला आणि त्याच्याही मनामध्ये इच्छा निर्माण झाली की आपल्या जीवनामध्ये सुद्धा जी आपली साधना आहे ही आपण चालवली पाहिजे. उपासनेला दृढ चालवावे असं सुद्धा आपण म्हटलेलं आहे. जे आध्यात्मिक साधनेमधले लोक आहेत त्या लोकांना तर माहीतच नसतं, कारण काळ प्रत्येक वेळेला बदलत असतो. प्रत्येक काळामध्ये खूप काही साक्षात्कारी संत महात्मे आपल्याला असे खूप सारे दिसतील अशा पद्धतीची काही गोष्ट नसते. परंतु अशा काळामध्ये जो काही मार्ग, तो नामाचा मार्ग असेल किंवा तो एखाद्या स्मरणाचा मार्ग असेल, एखाद्या गोष्टीचा मार्ग असेल, कुठल्या कर्मकांडांचा मार्ग असेल, पण जो काही मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे किंवा जो कोण काही मार्ग आपल्या गुरूंनी आम्हाला सांगितलेला आहे त्या मार्गावर अविचल, निरंतर, सातत्याने जीवनभर चालणे ही सुद्धा एक मोठी साधना आहे. एक भक्त होता. त्या भक्त जंगलामध्ये तपश्चर्या करीत बसला होता. त्याच्यासमोर एक मुनी प्रकट झाले. त्यांनी त्याला म्हटलं की अरे, तू खूप वर्ष झाले तपश्चर्या करतो आहे. तर त्यांनी त्यांना विचारलं मुनींना की महाराज, मला सांगा की मला मोक्ष कधी मिळणार आहे. तर त्यांनी डोळे मिटले आणि विचार केला की याला मोक्ष कधी मिळणार आहे. आणि मग ते म्हणेल की अरे, तुला मोक्ष मिळाला हे समोर जे चिंचेचं झाड आहे या झाडाला जेवढे पानं आहे कदाचित तेवढे वर्ष तुला लागू शकतात. आणि हा त्यांचा विचार ऐकल्यावर तो माणूस उभा झाला, आनंदाने नाचू लागला. त्यावेळेला त्याला त्या मुनींनी विचारलं की अरे, एवढे वर्ष तुला लागणार आहे, याच्यामुळे तुला निराशा नाही आली का की हे काम मी कशासाठी इतके वर्ष केलं पाहिजे आणि इतके जन्म मला घ्यावे लागणार आहे मोक्षासाठी, तर मग मी आता एवढे जन्म विनाकारण त्रास घेण्याची काय आवश्यकता आहे, मी हा आता मार्ग सोडून दिला पाहिजे, असं तुला वाटलं नाही का? तर त्यावर तो भक्त म्हणाला की ही तर गोष्ट पक्की आहे की कदाचित इतक्या वर्षानंतर सुद्धा कधीतरी मला मोक्षाची प्राप्ती होईल. तर ही सुद्धा गोष्ट काही कमी नाही आहे, ही सुद्धा गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये, व्यक्तिगत जीवनामध्ये एखादा खेळाडू असेल, आपल्याला माहीत आहे की ऑलिम्पिक दर 4 वर्षांनी होत असते, परंतु ऑलिम्पिकमध्ये ज्याला 100 मीटर धावण्याचं सुवर्णपदक मिळालेलं आहे त्या व्यक्तीला विचारलं की तुला 4 वर्ष कशी मेहनत घ्यावी लागली, तर त्यांनी सांगितलं की 4 वर्ष मी माझ्या जीवनातल्या सर्व सुखसुविधांचा आणि सर्व गोष्टींचा त्याग केला होता. मी केवळ आणि केवळ धावण्यावर लक्ष केंद्रित केलं. म्हणजे 4 वर्षाची साधना आणि त्याची परीक्षा किती मिनिटाची, अगदी काही सेकंदाची. काही सेकंदामध्ये 4 वर्षात त्यांनी काय केलं हे त्याला करून दाखवायचं होतं, पण ते त्यांनी साध्य केलं. एका जलतरणपटूला 8 सुवर्ण मिळाले जलतरणाचे. त्याला विचारलं गेलं की तुला 8 सुवर्ण कसे मिळाले, तर तो म्हणाला याच्या आधीचा जो उच्चांक होता, रेकॉर्ड होता, तो 6 सुवर्णांचा होता.
पण मी एका मुलाखतीमध्ये ऐकलं की ज्याला 6 सुवर्ण मिळाले होते त्यांनी सांगितलं की दिवसामध्ये 6 तास मी पाण्यामध्ये पोहत होतो आणि त्यानंतर मला हे 6 सुवर्ण पदकं मिळू शकले. मग माझ्याही मनामध्ये विचार आला की कदाचित 8 तास जर मी पाण्यामध्ये पोहत राहिलो तर याच्यामुळे मला 8 सुवर्ण मिळू शकतात. आणि मग मी 4 वर्ष रोज 8 तास पाण्यामध्ये राहून माझा जलतरणाचा सराव केला आणि सरते शेवटी मला एवढे सुवर्ण पदकं मिळाले. म्हणजे यश त्यांनाच मिळतं की जे त्या यशासाठी आपलं सर्वस्व झोकून द्यायला तयार असतात. त्यामुळे खेळाडूंची ही साधना आहे, विद्यार्थ्यांची पण साधना आहे. वर्षभर अभ्यास केल्यानंतर त्यांना केवळ 3 तासाचा पेपर लिहायचा असतो आणि त्या पेपर लिहिल्यानंतर त्यांना जे काही यश प्राप्त करायचं आहे ते करायचं असतं. अनेक लोक आपल्याला माहीत आहे की UPSCच्या परीक्षेमध्ये 1 वेळा, 2 वेळा, कोणी कोणी 6-6 वेळा अपयशी ठरतात आणि त्यानंतर केव्हा तरी ते यशस्वी होतात. परंतु ज्यावेळेला ते यशस्वी होतात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये मी 6 वेळा अपयशी झालो हा भाव नसतो, तर मी सरते शेवटी यशस्वी झालो हा भाव असतो. त्यामुळे साधना ही व्यक्तीची असेल, अध्यात्मातली असेल, खेळाडूची असेल किंवा विद्यार्थ्याची असेल, ही उपासनेला दृढ चालवावे, ही सातत्याने निरंतर चालत राहिली पाहिजे, याची काळजी साधकांनी घेण्याची आवश्यकता आहे. परिश्रमाने शेवटी त्याला फळ मिळणार आहे, पण ते उद्याच मिळेल का हे सांगता येत नाही. त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा मिळेल का हे पण सांगता येत नाही. कधी कधी एखाद्या गोष्टीचा नाद सोडून दिल्यावर सुद्धा त्या गोष्टीचं फळ मिळू शकतं, असंही होऊ शकते. आणि म्हणून जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत आज त्यांना कदाचित अनेक प्रकारच्या अडीअडचणींना, मान आणि अपमानांना सुद्धा सहन करावे लागत असेल, परंतु जे आज आमचा विचार ऐकणार नाही कदाचित ते उद्या आमचा विचार स्वीकारतील. हा मार्ग अशाच पद्धतीचा आहे, याच्यावर चालणाऱ्यांची आवश्यकता आहे, निरंतर साधना करणाऱ्यांची आवश्यकता आहे. हा साधनेचा वृक्ष आहे, हा साधनेनेच हिरवागार होणार आहे, एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा व्हिडिओ आपण अधिकाधिक लोकांपर्यंत प्रेरणा देण्यासाठी पाठविला पाहिजे. याला जर तुम्ही लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.